बिनविरोधच्या विजयाचा गुलाल नोटा अधिकाराच्या कायद्याच्या कचाट्यात मात्र नक्की अडकू शकतो. मित्र हो, नगरपालिका निवडणुकीपासूनच सत्ताधारी पक्षातले उमेदवार बिनविरोध निवडून येताना दिसू लागलेले आहेत. अहो, कुठल्याही निवडणुकीत आता बिनविरोध निवडून येणं एवढं सोपं राहिलेलं नाही आहे. साध्या सरळ मार्गाने तरी हे अजिबात शक्य नाही. मतदान यंत्राचं गोड बंगाल झालं, वादग्रस्त मतदार याद्या चर्चेत आल्या आणि आता बिनविरोध निवडून येण्याचं हे प्रकार म्हणा किंवा याला फॅड म्हणा. बरं, जेही बिनविरोध निवडून येत आहेत ना ते कोण आहेत? तर ते सत्ताधारी पक्षातले उमेदवार आहेत. बघा, समोरच्या उमेदवाराला 5-5 कोटी दिल्याचे आरोप होत आहेत या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्ज माघारी घेण्यासाठी. नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा बघा जे झालं तेच महापालिका निवडणुकीत सुद्धा होताना दिसतंय. अहो, महायुतीचे 68 ते 70 उमेदवार बिनविरोध झाल्याचे आकडे बाहेर आले. एवढं साधं सरळ आणि एवढी सोपी निवडणूक आहे. असं कोण कोणाला बिनविरोध होऊ दिलो? 5-5 वर्ष 10-10 वर्ष परिश्रम केलेले असतात. निवडणूक आयोगानं याचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण या चौकशीमध्ये खरंच काही निष्पन्न होईल का? तर लोकांचा त्यावरही विश्वास नाही. मुळात चौकशी करणारे या निवडणूक आयोगावरच लोकांचा विश्वास उरलेला नाही हो. पण आता हे सगळं प्रकरण न्यायालयाच्या वाटेवर आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही उद्या न्यायालयात जाण्याची शक्यता आहे, अन्य पक्षाची सुद्धा तयारी आहे. त्यामुळं बिनविरोधाच्या विजयाचा गुलाल यामुळे फिका पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मतदान यंत्रावर बघा नोटाचं एक बटन असतो, नोटा, आणि हेच बटन या बिनविरोध निवडून आलेल्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडवणारं ठरू शकतं. वरीलपैकी कुणीही उमेदवार आम्हाला मान्य नाही हे सांगणारं हे बटन असतं. हे बटन म्हणजे मतदारांचा घटनात्मक अधिकार असतो आणि तो डावलून बिनविरोध विजय कसा काय घोषित केला जाऊ शकतो, खरा हा प्रश्न आहे. निवडणुकीच्या नियमानुसार जर एखाद्या प्रभागामध्ये केवळ एकच उमेदवार असेल तर त्याला बिनविरोध विजयी घोषित केलं जातं. मात्र या प्रक्रियेमध्ये ईव्हीएम मशीनवरील नोटा या पर्यायाचा विचार केला जात नाही. आरटीआय कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांनी केलेल्या दाव्यानुसार नोटा हा देखील एक तांत्रिक उमेदवार आहे. जर मतदारांना त्या एका उमेदवाराला नाकारायचं असेल तर त्याच्याकडे नोटाचा पर्याय असायलाच हवा. सर्वोच्च न्यायालयाने बघा 2013च्या निकालामध्ये नोटा हा अधिकार मतदारांना बहाल केलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मतदान न घेता थेट विजयी घोषित करणं म्हणजे मतदारांना त्यांच्या नकार देण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवणं आहे.
आचारसंहिता कालावधी आणि अधिकृत निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय कोणालाही स्वतःला विजयी घोषित करण्याचा कायदेशीर अधिकार नाही. त्यामुळे आता ठाकरे शिवसेना, मनसे किंवा आणखी काही जण आता हे या एकंदर सगळ्या या प्रक्रियेविरोधात किंवा या बिनविरोधच्या प्रकरणाविरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याच्या तयारीला आहेत. निवडणूक आयोगाच्या सध्याच्या नियमानुसार म्हणजे सेक्शन 53(2) of RP ऍक्टच्या नुसार जर उमेदवार एकच असेल तर मतदान घेतले जात नाही. मात्र अलीकडच्या काळात सर्वोच्च न्यायालयानं बिनविरोध निवडणुकात सुद्धा मतदारांना आपली नापसंती व्यक्त करण्याची संधी म्हणजे हा नोटाचा अधिकार असावा का यावर विचार सुरू केलेला आहे. जर न्यायालयाने या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला ना तर हे बिनविरोध झालेले सगळे आहेत ना, हे सगळेच्या सगळे अडचणीत येऊ शकतात. जर हा वाद न्यायालयामध्ये टिकला आणि न्यायालयानं मतदानाचा आदेश दिला तर प्रशासनाला पुन्हा त्या त्या प्रभागामध्ये मतदानाची व्यवस्था करावी लागेल. बिनविरोधच्या विजयाचा गुलाल नोटा अधिकाराच्या कायद्याच्या कचाट्यात मात्र नक्की अडकू शकतो. पाहूया आता पुढे काय काय होत आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.